श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील. हेही स्वीकारावं लागतं, क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटते, तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन सुरुवाताची. त्यामुळे कितीही आयुष्यात संकटे आले, अडचणी आल्या तरी हार मानू नका, घाबरून जाऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि खंबीरपणे पुढे चलत राहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे. नेहमी माझंच खरं म्हणून चालत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतका की जो पास जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता. माणसाने दिसण्यापेक्षा किंवा दाखवण्यापेक्षा असण्यावर भर द्यावा, कारण सोन्याखालचं पितळ उघड पडलं की ते कशाचाच कामी येत नाही. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्य तुमचं आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मज्जा बघणार आहेत. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य तुम्ही बघू नका. त्याच हाताने कष्ट करा, मेहनत करा आणि स्वतःचे भविष्य घडवा. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कुणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल की नाही. माझ्या आयुष्यातील या अध्यायाला माझी योग्यता जाणून घेणे आणि त्यानुसार वागणे असे म्हणतात. मित्रांनो, जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. त्यामुळे मिळालेले आयुष्य जीवन तुम्ही आनंदाने जगा, आरोग्यासाठी वेळ द्या. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. आपण गप्प राहतो याचा अर्थ असा नाही की आपण त्रास निमूटपणे सहन करणे. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चित नियंत्रित करू शकतो. तसेच आपले आयुष्य. आयुष्यात येणारी संकटे आपण थांबवू शकत नाही, पण त्या संकटांवर मात करून पुढे जाण्यासाठी मात्र आपण नक्कीच सज्ज होऊ शकतो.
इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हरताल. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. यश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे अंत नाही. फक्त हिंमत आहे जी नेहमी मोजली जाते. कोणीही तुमच्यासोबत नसेल तरी घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात आणि त्या गरुडांना स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. तसेच तुम्हीही तुमच्या भगवंतावरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, सकारात्मक विचार, आत्मविश्वास ठेवा. प्रत्येक वेळेस आशावादी राहा, पॉझिटिव्ह राहा. जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरिणापेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असू किंवा हरिण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही आणि त्याशिवाय आनंद नाही. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार करून उपयोग नाही, तर ते विचार सुविचार पण असले पाहिजे. आपण कसे असावे, कसे दिसतो ह्यापेक्षा आपण कसे असतो ह्याला अधिक महत्त्व आहे. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तुम्ही तक्रार करत रडत बसू नका, कारण देव परमेश्वर असा डायरेक्टर आहे. कठीण रोल नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देत असतो आणि तुमचा प्रत्येक दिवस हा आनंदाने जाणार आहे, कारण आपल्या आयुष्यातील येणारा प्रत्येक अनुभव ही एक शिकवण आहे. कुणाच्या तरी चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, पण आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. त्यामुळे तुमचा स्वभाव तुम्ही चांगला ठेवा, प्रेमळ बना, पॉझिटिव्ह बना, सकारात्मक बना.
चेहरा इतका हसरा ठेवा की आपला रुबाब वाढवेल, पण हसून केलेले काम आपली आपली ओळख वाढवते. मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे असा विचार ठेवा. आयुष्यात तुम्हाला कधीच एकटेपणा वाढ वाटणार नाही, कारण तुमच्यासोबत तुमचा भगवंत आहे. सहमत असाल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश त्या हरलेल्या मनाला पाठवा जो आयुष्य जगण्याची त्याची इच्छा नाही. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसणे, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो, तो शूर असल्याने त्याला कशाचीही भीती नसते. मित्रांनो, आयुष्यात जिंकाल तेव्हा असे जिंका की जणू जिंकायची सवयच आहे. हराल तेव्हा असे हरा की जणू सतत जिंकण्याचा कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहे. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. मित्रांनो, जेवढं नुकसान परके करत नाहीत त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त नुकसान आपलेच करतात. आपल्यांवरती विश्वास ठेवू नका. आयुष्यात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास. त्या आत्मविश्वासाला कधीही हरू देऊ नका. कोणीही तुमच्या सोबत नसेल तरी चालेल, आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे हा विश्वास तुम्ही ठेवा. सहमत असाल तर देव माझा पाठीराखा असे टाईप करा. धन्यवाद.